Audio Jungle. Audio Jungle.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका हद्दीतील गुंठेवारी भागामध्ये राहत असलेल्या नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की गुंठेवारी नियमीकरण करण्याची अखेरची मुदत 31 मार्च 2025 पर्यंत असलेले गुंठेवारीमध्ये राहत असलेल्या नागरिकांना आपले प्रस्ताव गुंठेवारी विभागाकडे 31 मार्च पूर्वी दाखल करावे. काही अडचण आल्यास स्वाभिमानी गुंठावरी संघर्ष समितीच्या वतीने मोफत मार्गदर्शन व सल्ला दिला जाईल, असे आवाहन स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीचे प्रदेशाध्यक्ष उत्तमराव कांबळे (आबा) यांनी केले आहे.
नमस्कार, मी उत्तमराव कांबळे आबा, प्रदेशाध्यक्ष, स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समिती, महाराष्ट्र राज्य. मी सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील गुंठेवारी भागातील रहिवाशांना विनंती करतो की गुंठेवारी नियमितकरणाची मुदत 31 मार्च 2025 रोजीपर्यंत आहे. तरी सर्व गुंठेवारीतील नागरिकांना विनंती करतो की 31 मार्चपूर्वी आपले प्रस्ताव गुंठेवारी विभागात दाखल करावे. मिरजेतील नागरिकांनी मिरजेतील गुंठेवारी नगररचना विभाग या कार्यालयात दाखल करावे. कुपवाडातील प्रस्ताव कुपवाड येथील कार्यालयात दाखल करावे व सांगली येथील प्रस्ताव नगररचना विभाग, गुंठेवारी विभाग या ठिकाणी दाखल करावे. नागरिकांना एक कळकळीची विनंती आहे की 31 मार्च 2025 ही शेवटची मुदत असल्यामुळे नागरिकांनी आपले प्रस्ताव लवकरात लवकर दाखल करावे, असं मी स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीचा प्रदेशाध्यक्ष उत्तम कांबळे असं आवाहन करतो. आणि नागरिकांना काही अडचण आल्यास मी व माझे पदाधिकारी संपूर्ण आपल्याला मोफत मार्गदर्शन करतील. कोणत्याही प्रकारचे पैसे घेतले जाणार नाहीत. पूर्णतः मोफत मार्गदर्शन केलं जाईल. मी स्वतः आणि आमचे कार्यकर्ते आपल्या प्रत्येक भागात जाऊन आपल्याला फाईल तयार करून देतील. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. माझा नंबर 9881861262 असा आहे. तरी सर्व लोकांनी आपल्या फाईल दाखल कराव्या असं आवाहन करतो.
Audio Jungle.